मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन त्या नोंदी सापडून द्याव्यात व OBCमध्ये त्यांचा समावेश करावा व सरसगट आरक्षणाचा लाभ द्यावा अशा प्रकारच्या मागणीने संपूर्ण राज्यातच जोर धरलेला असताना परळी वैजनाथ येथे कुणबी नोंदी कमी प्रमाणात सापडत आहेत. आमच्या नोंदी जातीवादी अधिकाऱ्यांनी लपवून ठेवल्या आहेत, आमच्या नोंदी बाहेर काढा अशा प्रकारच्या मागणीने जोर धरला आणि आज परळी शहरातील सकल मराठा समाजाच्या वतीने बैलगाडी मोर्चा काढत तहसीलवर प्रशासनाला जोरदार घोषणाबाजी करत धारेवर धरण्यात आले. आमच्या नोंदी बाहेर काढा, जातीवादी अधिकाऱ्यांच्या खुर्च्या खाली करा अशा प्रकारच्या जोरदार घोषणा सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने यावेळी देण्यात आल्या. मराठा समाजामधील ज्यांच्याकडे कुणबी नोंदीचे पुरावे आहेत अशा सर्व नागरिकांच्या नोंदी या प्रशासनातील काही जातीवादी अधिकाऱ्यांनी दडवून ठेवल्या असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांच्यासह सकल मराठा समाजातील अनेक नेत्यांनी वारंवार केला आहे. त्याच अनुषंगाने परळी येथे नोंदीचा मुद्दा पेटल्याचे चित्र आज बघायला मिळाले. सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा आरक्षणविषयक बैलगाडी जनजागृती मोर्चा काढण्यात आला. बैलगाड्या घेऊन तहसील प्रशासनासमोर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आमच्या लपवलेल्या नोंदी बाहेर काढा, नाहीतर आपल्या खुर्च्या खाली करा अशा प्रकारचा इशारा यावेळी प्रशासनाला सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आला.
बाहेर काढा, बाहेर काढा, आमच्या नोंदी बाहेर काढा. जातीवादी अधिकाऱ्याचं करायचं काय? तुमच्या खुर्च्या खाली करा. आमच्या नोंदी सापडत नसतील तर तुमच्या खुर्च्या खाली करा. आमच्या नोंदी सापडत नसतील तर तुमच्या खुर्च्या खाली करा.
जे आपलं हेतू होतं निवेदन द्यायचं ते झालं.